नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागलीचे म्हणजेच नाचणीचे किंवा रागीचे पौष्टिक बॉबी पापड करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी एक बाऊल नागलीचे पीठ घेतले आहे. त्यात एक चमचा पापड मसाला मिक्स करून घेतला आहे, थोडा डिंक, तेल. गॅसवर भांडे ठेवले आहे, जाडबुडाचं भांडं आहे. पापड करायला नेहमी असेच भांडे वापरायचे, म्हणजे पीठ जळत नाही. त्यात मी आता सव्वा वाटी पाणी टाकून घेते. आपल्याला पिठाची खिशी घ्यायची आहे. सव्वा वाटी पाणी टाकते मी. हे पाणी आपण गरम करून घेऊ. पाणी गरम झाले आहे. मी त्यात आता थोडंसं पाणी काढून घेते. एक पाव वाटी पाणी मी काढून घेतले आहे. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी लागते, पण गरजेनुसार आपल्याला गरम पाणी वापरावं लागेल, तर टाकू आपण. डिंक टाकते. डिंकामुळे पापडांना छान चमक येते. एक पळी तेल टाकते. उकळत्या पाण्यात मी आता हे पीठ टाकते. ह्या पिठात सर्व मसाला मिक्स केला आहे. पाण्यात पीठ टाकून झाले आहे. आता आपण छान हलवून घेऊ. काढून ठेवलेले पाव वाटी पाणी मी टाकून घेते आहे. म्हणजे एक सव्वा वाटी पाणी लागतंच पिठाला. आता सर्व छान मिक्स करून घेऊ आपण. पीठ पाण्यात छान मिक्स झाले आहे. त्यावर आता आपण झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं छान शिजवून घेऊ. झालेले आहेत. आपण आता पीठ बघून घेऊ. मस्त वास येतोय पिठाचा. छान पीठ शिजलंय, मस्त वाफ भरली आहे. रंग पण छान आलाय, मस्त लाल. मधून मधून मी हलवून घेत होती पीठ. छान झालंय पीठ. मी त्यावर आता जरा ओला कपडा ठेवते, त्याच्यामुळे अशी पापडी येत नाही पिठाला. अजून एक ते दोन मिनटं आपण वाफ भरून घेऊ. दोन तीन मिनटं झाले आहेत. मी आता गॅस बंद करते. छान वाफ भरली मस्तच. आता आपण पीठ परातीत काढून घेऊ. मी परातीला थोडं डिंकाचे पाणी आणि तेल लावून घेतले आहे. ह्या लाकडी ठोकळ्याला पण मी तेल पाणी लावून घेतले आहे. आता परातीत आपण शिजवलेलं पीठ काढून घेऊ.
पीठ आता आपण याच्याने मळून घेऊ छान. लाकडी ठोकळा आपण असा वापरला की आपल्या हातांना चटका नाही लागत. प्लास्टिक मी वापरत नाही. पीठ छान मळल्या जातं आहे मस्तच, छान मस्त मळल्या गेलं आहे पीठ. नागलीचे पीठ छान मळून झाले आहे. आता आपण याचे गोळे बनवून पोळ्या लाटून घेऊ. आपण या पिठाच्या तीन पोळ्या लाटून घेऊ. आपल्याला छोटे छोटे पापड करायचे, बॉबी पापड. असे तीन गोळे बनवून घेतले आहे. आता आपण एक गोळा घेऊन लाटून घेऊ. बाकीचं मी पीठ ओल्या कपड्याने झाकून ठेवलं आहे, त्यावर पापडी येत नाही. मग येथे मी प्लास्टिक कागद ठेवला आहे, त्यावर आता हे पापड लाटून घेऊ. लाटण्याला मी थोडे तेल पाणी लावून घेते आहे, म्हणजे लाटण्याला पीठ चिकटत नाही, पोळी छान लाटल्या जाते. आपण लाटून घेऊ. कागद असा गोलाकार फिरून आपण पापड लाटत जायचा. नागलीच्या पिठाची पोळी छान लाटून झाली आहे. आता आपण या पिझ्झा कटरने अशा लांब पट्ट्या कापून घेऊ. आपण सुरी घेऊ शकतो. अगदी एवढ्या एक बोटाच्या आपण अशा पट्ट्या कापून घेऊ. हे पापड तळायला छान सोयीचे होतात. मोठे पापड आपल्याला कढईत जास्त तेल टाकावं लागतं. कापड घेतलं आहे, त्यावर आता आपण हे कापून घेतलेले पापड टाकून घेऊ. पीठ छान शिजले आपलं अगदी मस्तच, पापडही छान झाले. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे पापड लाटून घेऊ. पिठाचे सर्व पापड लाटून व कापून झाले आहे. अशा पद्धतीने मी सगळे कापून घेतले आहे. आता हे दोन दिवस मी उन्हात वाळवून घेते छान. नागलीचे बॉबी पापड उन्हात छान वाळून झाले आहेत, खणखणीत वाळले मस्तच. आता आपण तळून बघू.
मी ते कढईत तेल तापत ठेवले आहे, त्यात आता आपण हे पापड टाकून घेऊ. मस्त फुलतायत पापड छान. पापड छान फुलले मस्त. मी आता ताटात काढून घेते. अशा पद्धतीने सर्व पापड तळून घेऊ. छान हलके फुलके पौष्टिक नागलीचे बॉबी पापड तळून तयार झाले आहेत. हे पापड घरात सर्वांनाच आवडतील. प्रवासात न्यायलाही सोयीचे होतात. तळायला तेलही कमी लागते. तर मग आपण पण ह्या पद्धतीने पापड घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.